महाराज की जय. ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति
द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यं चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे महाराज की जय.
नमामि. ध्यानमलं नमः. सद्गुरुनाथ जो भवभय रोगहारिता तो गुरु महत सामर्थ्य तत्वता हे नामरत्न विसंबे राया आता न विसंबे राया आता कंड समरण समरी गुरु नाम.
हो, ज्यावेळा हनुमा प्रभू राजा बिजरंकाला बोध करू लागले, राजा म्हणले, जो का भवभय रोग हरण करते असं ते सद्गुरूचं नाम आहे, याला क्षणभर आता तू विसरू नको म्हणले.
जे चैतन्य शाश्वत शांते निरंजन गण गणातीत नादबिंदू कलासहित त्या सद्गुरु शरण जावी.
जो का चैतन्य शाश्वत आहे, अविनाश वस्तू आहे, त्याचा नाश नाही, शाश्वत नाही, ते शाश्वत वस्तू आहे, अशा त्या चैतन्य स्वरूप आनंद घन स्वरूपाला तू शरण जाय राजा म्हणले आणि अखंड त्याचं नाम स्मरण कर म्हणले.
नित्य शुद्ध निराभास निरूप निरुपाधिक नित्य ब्रह्मचिदानंद गुरु ब्रह्म नमो नमः.
आता तो स्वरूपाचं वर्णन करून सांगू राहिले की हा नित्य रूप आहे, निश्चिदानंद रूप आहे, घनरूप आहे, अशा त्या स्वरूपाचं वर्णन आहे. त्या अशा त्या स्वरूपाचं आणि त्या नामाचा विसर पडू देऊ नको राजा म्हणले.
टीका. गुरु तो शुद्ध निर्मळ निराभास निरुपाधी केवळ पाहता रूपरेखा आंगळ ते ते असे चिना.
गुरु तो शुद्ध स्वरूप निर्मळ आहे म्हणजे त्या ठिकाणी अंगतुक रूपरेखा त्याचं काय असं नाही म्हणजे ते हे पिंड सांगायला निराकार वस्तू आहे आणि अशा त्या निराकार वस्तू जे का चैतन्य घन स्वरूप आहे, फक्त भासते परंतु दिसत नाही, अशा त्या शाश्वत वस्तूचं स्मरण कर राजा म्हणले.
नित्य शुद्ध चिदानंद रूप स्वरूपे गुरु तेची ब्रह्म विरूप तेथे पाहता रूप भ्रांती रूप न तत्वता.
गुरु तेची स्वरूप आहे म्हणजे ईश्वराचं. ईश्वर आणि गुरु दोन नाहीत राजा म्हणजे, देव आणि गुरु एकच आहे म्हणजे.
ऐसी पाहती देखा किती पद आपणची तत्वता गुरु ब्रह्माहुनी अधिकाता ठेवी माता गुरुचरणी गुरुची.
गुरु ब्रह्माविना आधी दुसरा श्रेष्ठ कोणी नाही, म्हणून गुरुचरणी माता ठेव राजा म्हणले.
पुत्रद्वाराधिक संसारे अज्ञान जगाशी साच वाटे विषय प्रकारे तो सर्व मायेच्या भ्रांती रूप व्यापारे म्हणून बंधनी गुंतली.
पुत्र द्वारा धन वित रूप हा संसार आहे, तो अज्ञान जनाला सत्य वाटते. खरं तर या ठिकाणी हे साच वस्तू नाही, शाश्वत वस्तू नाही. हा पुत्र द्वारा धन आपले आप्त श्रेष्ठ, परंतु या अज्ञान जनाला काय वाटते? सत्य वाटते, हेच खरं वाटते, हे सत्य वाटते म्हणजे, परंतु हे शाश्वत नाही राजा मुले, याचा भरोसा नाही. तर काय आहे हा शाश्वत वस्तू? ते आनंद घन स्वरूप दत्तात्रय स्वरूप आहे, त्याचं तू नमस्कार कर, तोच गुरु होय, तोच देव आहे आणि त्याचं स्मरण कर म्हणजे.
जे चैतन्य शाश्वत शांत रहित निरंजन गगनातीत नादबिंदू कला रहित त्या सद्गुरुची शरण जावी.
तो निरंजन आहे, ज्ञानघन आहे, चैतन्य घन आहे, अशा त्या सद्गुरूचं अखंड स्मरण कर राजा म्हणजे.
अखंड हे जगत सकळे व्यापिले स्थावर जंगम समूळ जैसे घटी मटी आकाश निर्मळ तेने न्यायी.
आता हे संपूर्ण जग आहे ते स्थापन केलं म्हणजे घटी मटी जळी स्थळी काष्टी पाषाणी चराचर विश्व सर्व व्यापक हा सद्गुरूच भरून उरलेला आहे. सद्गुरूचाच हे चैतन्य स्वरूप आहे म्हणजे. परंतु राजा हे आपापल्या कर्मामध्ये हे सर्व काही विश्व गुंतलेलं आहे आणि हा संसार माईक असून सुद्धा सत्य वाटत आहे, परंतु ज्ञान दृष्टीने पाहिलं तर म्हणजे सद्गुरूचं स्वरूप शाश्वत आहे. ज्ञानाच्या दृष्टीने हे सर्व काही फोल दिसते. म्हणून काय कर तर अशा त्या सद्गुरूला तू शरण जाय म्हणले आणि त्याचं नाम विसरू नको म्हणले.
ऐसा जो ब्रह्मपद देता तोची गुरु नामे नामे जे बीजरंकाता घेरी काय करशी तत्वता संदेह भ्रांती कारकी.
असा जो निजपद देते या जीवाला पुन्हा जन्मा मरण येणं नाही, असं ते शाश्वत पद आहे का मोक्षाचा दाता आहे, तो या जीवाला प्रदान करते मोक्ष. त्या देवाचं त्या ईश्वराचं भजन सोडून इतराचं भजन का करतोस राजा म्हणले, पुन्हा येणं जाणं या जीवाला नाही, असं ते निजपद आपल्याला प्राप्त होते, त्याचंच स्मरण कर म्हणले.
गुरुपद ते अधिक या प्रती सत्येक जीव शिवाचे अतीत देख शेकी अनेक जाणावा.
माझा गुरुपद आहे ते श्रेष्ठ आहे. जीव आणि शिव शेकी म्हणजे येणं जाणं आहे याच्या पाठीमागे लागलेलं आहे, म्हणजे कर्मबंधन लागले याच्या मागं, म्हणून गुरुपद सर्वश्रेष्ठ आहे राजा म्हणून.
गुरु राया माझे एके वचन, गुरु परते अनेक नाही प्रमाण, ऐशी माझी आज्ञा जाण गुरु श्रेष्ठ सर्वथा.
राजा म्हणले गुरुपेक्षा दुसरं श्रेष्ठ काही नाही आणि माझ्या आज्ञा समज म्हणले गुरु श्रेष्ठ कोणी नाही, म्हणून सद्गुरूचं स्मरण कर राजा म्हणले.
गुरु वेद शाखा नाही निदान, हे सत्य सत्य माझे वचन, गुरु भक्ती न करती मूढजन गर्भांध सर्वथा.
गुरु शाखा नाही, दुसरा त्याचा एक दुसरा वेगळा शाखा नाही. जसं झाड राहते, एका झाडाला दोन फांद्या राहतात, त्याचा विस्तार वेगळा, याचा विस्तार तसं नाही म्हणले. याची शाखा एकच आहे, परमात्मा स्वरूप सर्वत्र चराचर आहे. म्हणून गुरु सत्य आणि गुरु श्रेष्ठ दुसरं काही नाही, म्हणून राजा त्याचं स्मरण कर म्हणले.
एके राया सत्य वचन, स्वयं स्वरूप हृदय धरून करावे अखंड नाम स्मरण, तस्वी मोक्षे प्राप्ती.
अखंड नाम स्मरण कर म्हणले. गुरु स्वरूप हृदयाच्या ठिकाणी धरून त्याचा अखंड नाम स्मरण जर केला तरच मोक्षपद प्राप्त होईल राजा म्हणजे.
सद्गुरूचे परनाम स्मरण न कळे ब्रह्मादिका लागून, ते सहजची निरूपली खून आपुले अंतकरणे अनुभोगी.
त्या सद्गुरूचं नाम स्मरण आणि हे परात्पराचे निजखून इतराला मी सांगितले नाही म्हणले, परंतु तुझं काय परम भागे म्हणून तुला अनायासे हे प्राप्त झालं ज्ञान राजा, आणि याचा तुझा तू नाम स्मरण करून तुझं तू गोप्य कर म्हणले.
कसे करावे स्मरण ध्यान ते एकी निरूपण, अष्टपास दुरी तोडून अष्टभावे समजुजे ते नाम प्रिय.
आता स्मरण कसं करावं अशा देवाचं, तर अष्टभाव दाटून अष्टपास तोडून, अष्टपास हा ते जीवाच्या मागे लागले आता ते अष्टपास नाहीसे करून आळस, निद्रा, भय, मैथुन, तृष्णा, अशा मुमशा वासना ह्या ती काय अष्टपास आता या जीवाला लागले, या सर्वाचा तोडून सद्गुरूचं स्मरण करावं राजा अखंड म्हणजे.
अष्टपास मनसी कोण ते सांगतो निवडून, प्रथक प्रथक नाम जाण श्रोते सावध परिसावी.
तो ते आता अष्टपास बी काय होतं म्हणून विचारशील म्हणले. ते अष्टपास म्हणजे त्याचे नाव हातामध्ये वेगळाले करून प्रत्येक प्रत्येक सांगतो ऐक म्हणले.
कालपास कर्मपास,
कालपास एक, कर्मपास दोन, कुलधर्मपास मायापास चार, हा ब्रह्मपास पाच,
कुलधर्मपास, मायापास, ब्रह्मपास, ब्रह्मपास, माहेपास, मोह,
हा मोहपास, हा, दुःख आणि शोक हे फासच आहे.
दुःख शोक पास, जन्मपास,
जन्म आणि मृत्यू.
हा नाही, जन्मच आहे.
मृत्यू आहे की जन्मपास.
सात झाले.
सद्गुरु कृपा झाली आवरी, अष्टपास तुटती निर्धारी, मग अष्टभाव उठती नाना परी, ते सांगतो सावध परिसा.
आता याच्यामध्ये काय सांगले, या फासाचे नाव कुठं काय आहे ते सांगले, कुठे हे सांगले. याच्यामध्ये काय माया सांगली. हा.
कालपास चांगला आहे, कर्मपास
काल फास एक सांगला, काल.
कुलधर्म पास चांगला आहे.
जमा जमा वाचा, तितकं कुठं गडबड त्याच्यात. काल फास एक, दुसरा कर्म फास दोन, अजून कुलधर्म फास एक, तीन, माया चार, ब्रह्म पाच,
कर्मपास, कुलधर्म, माया, ब्रह्म, मोह,
मोह सहा, दुःख सात, शोक आठ.
दुःख, शोक,
हा, असे याच्यामध्ये सांगितले. तर ते एकच आहे एकूण एक. हा.
सद्गुरूचे नाम समृता, नेत्र आनंदाश्रू येत तत्वता, सर्वांगी रोमांच उठता, हे अश्रुपात रोमांचित भाव.
माता सद्गुरूचं नाम स्मरल्यावर आपल्या डोळ्यातून पाणी गळावं, म्हणजे रोमांचित भाव उत्पन्न झाला पाहिजे. हा रोमांचित भाव आहे. जेव्हा आपल्याला अष्टभावात आहे, जसं अष्टपास हात, त्या अष्टभाव तोडण्यासाठी, अष्टपास तोडण्यासाठी अष्टभाव दाटून आले पाहिजेत सद्गुरूचं स्मरण करते वेळेस. माझा रोमांचित होणं म्हणजे डोळ्यातून आपल्या अश्रुधारा गळ लागणं, रोमांचित होणं, हा रोमांचित भाव.
गुरुमूर्तीची होता भेटे, प्रेम करुणी कंठ दाटे, हृदय स्पुंद येऊनी शब्द न फुटे, तो संदीप्त भाव जाणावा.
संक्षिप्त भाव की गुरुची भेट होईना गेल्यानं मधल्यामध्ये त्याचं हृदय दुःखानं भरून आलं पाहिजे, कंठ दाटला पाहिजे, शब्द फुटना, बोलता बी येईना काय ना, जसं बेचैन झालं पाहिजे त्याचा. हा संक्षिप्त भाव अष्टभाव होते, असे भाव दाटले पाहिजे. म्हणून
हृदय जैता उत्सावे, प्रेमे जागवा अष्टभाव, तो मात्र कंप भाव चौथा भाव जाणीजे.
हृदयाच्या ठिकाणी उत्साहानं आपण भजन करीत असते वेळेस आवडीनं कंप भाव म्हणजे तात्र तोत्र तात्र होणं, बोलणं, कंपित होणं, शरीर कंपित होणं, हा कंप भाव होय. अशा प्रकाराने चार भाव सांगितले, अष्टभाव होते.
प्रेमे चित्त सावध करुणे, तू अंतर्भाव पाचवा भाव जाण, मन पाव तसे मूर्छान, तू सावा भाव जाणीजे.
मग आता प्रेमानं चित्त सद्गदित होणं, त्याची गोडी लागणं, अति अति एखाद्या वस्तूची, एखाद्या आपल्याला माईक प्रपंचिक पणाची कोणाची कोणाविषयी प्रेमभाव दाटतो ना, त्याप्रमाणे सद्गुरूच्या नामाविषयी प्रेमभाव दाटणं, मनाला मूर्छा येणं, मन काही का मन मूर्छित होऊन जाणं, काय विचार नाही काय नाही, स्तब्ध, कोण काय बोलायले काय नाही, कोणाकडे ध्यान नाही काय नाही, मग्न होणं, हा मन मूर्छितपणाचा भाव आहे. अशा प्रकारानं सहा भाव झाले अष्टभावात पैकी.
ज्ञान अनुभव होता रोकडे, सदा ब्रह्मानंदे लुलबुडे, ऐशी वरती मुरे चरणकडे, तो सातवा भाव जाणीजे.
ज्ञानभाव होता वरती मुरून जाते चकत्याचे, त्याला कोण काही वाईट वक्त बोललं तरी काय राग येणार, कोणाशी शोकही नाही, दुःखही नाही, कोणाशी हर्ष नाही, उल्हास नाही, उदासता नाही किंवा उल्हासता नाही, हास्य नाही किंवा दुःख नाही. असा जो काही भाव येते त्याला ज्ञानानं त्याच्याबद्दल त्याला कोण्या गोष्टीचा कोणी फार स्तुती केली म्हणून काही त्याच्याविषयी वाटणार नाही आणि अपमान केला म्हणून काय त्याला क्रोध भाव त्याचा उत्पन्न होणार नाही. असा ज्याचा भाव होते ज्ञान झाल्याच्या नंतर हा सातवा भाव आहे त्याचा.
प्रेमे ते बोल बोबडे, चालता पाये नीट न पडे, ऐसे चाले वेडे फेगडे, तो आठवा भाव जाणावा.
त्या स्मरणामध्ये मग्न झाल्याच्या नंतर प्रेमानं बोबडे बोबडे बोली यायचे, वाटेला चला तर फेगडे फेगडे चला आहे. एखाद्या <clears throat> मनुष्य जसं काय सुरापान केल्याच्या नंतर चालते, त्याला काय निशा आली मग काय त्याला शुद्धी राहत नाही, वाकडं वाकडं चलते, आपल्या त्याच्यामध्ये तन्मय ते राहते, त्याच्या प्रमाण याची दशा होते. म्हणजे या असं की फेगडं चालणं, बोबडं बोलणं, पाय वाकडे तिकडे पडणं, हा एक अष्टभावापैकी एक भाव आहे. हा भाव आठवा भाव आहे म्हणजे याचा.
गुरु वाक्य एकदा श्रवणे, आठवा भाव उठले म्हणे, मग एक चित्ते करुणे गुरु ध्यान स्मरण करावी.
गुरुचा भाव, गुरुचं वाक्य ऐकल्याच्या नंतर त्याच्यावर प्रेमी सद्गदित होऊन हा आठवा भाव उठतो. मग गुरुचं भजन भाव करावं. या अष्टभावे दाटून सद्गुरूचं जर आपण नाम स्मरण केलो तर या अष्टपासाचं जे आपल्या मागे बंधन लागलेलं आहे, जसं की कर्माचं बंधन लागलं आहे, मायेचं बंधन लागलेलं आहे, कुळाचं बंधन लागलेलं आहे, मी फलाण्या कुळात लावा, मी आहो, तेव्हा हा बांधल्याच गेलेला आहे जीवना. मायेचं बंधन, हा अष्ट प्रकाराचे बंधन आता आपल्याला सांगितले. अष्ट फास म्हणजे फास म्हणजे एक गळ्याला फासच आहे ते, त्याच्यामध्ये बांधलेला गेला, बंधनच होतं. आणि हे तोडण्यासाठी अष्टभावे करून परमेश्वराचं नाम स्मरण करावं.
अष्टपास गेले गळून, तुटले ज्ञान शस्त्र करून करून, मग झाले उन्मत गुरुचे प्रमादी.
मग आता ज्ञानाच्या शस्त्रे करून अशी सद्गुरूची भक्ती केल्याच्या नंतर अष्टभाव दाटून हे अष्टपाय पास हात ते तुटून जातात म्हणे.
जैसे पुराण श्रवणे चित्त होई निर्मळे, तैसा गुरु नाम जाळी सकळ, हे उदाहरणास्तव केवळ निरोपिले राया तुझ प्रती.
जसं नित्य नित्य आपण पुराण श्रवण केल्याच्या नंतर आपलं मन चित्त शुद्ध निर्मळ होते. का तर हा मनामध्ये काय जो घडी घडी वासनेचा आपल्या अहंकाराचा जो काय मळ लागत राहतो, सदा माणसाची आशा तृष्णा वासना या विश्वामध्ये रमत राहते आणि याच्यामध्ये छोटे मोठे कली किलमिस पाप होतात, ते पाप नाहीसे होतात नित्य पुराण श्रवण केल्याच्या नंतर. रोज जर आपण पोथी श्रवण केले, पुराण श्रवण केलं तर जसं एखाद्या शेतकऱ्यानं शेतामध्ये रोजच वखर फिरला तर त्याच्या वावरातलं तणकट रोजच मुंडवून तिथलं तण नाहीसं होते, त्याच्याप्रमाणे याच्या अंगातले जे काही दुर्गुण आहेत ते नाहीसे होतात. हा कशाचा प्रभाव आहे तर हे पोथी श्रवणाचा आहे. पोथी श्रवण केलं असं होते. तशाच प्रकाराचा हा त्याला अष्टभाव दाटल्याच्या नंतर परमेश्वराचं स्मरण त्याला अष्टभाव दाटून केलं तर हे अष्टपास हातात यायचे नाहीसे होतात, निर्मूळ होतात.
सर्व कर्म मागी लागले बंधन, अनेक उपासना नाम ते भिन्न भिन्न, सद्गुरु पद निर्विघ्न जाण कैसे म्हणाल तरी ते परिसावी.
हो, सद्गुरूचं पद कसं आहे तरी ते सांगतो ऐका म्हणजे जसं नाम स्मरणानं सर्व काही साध्य होते, मग ते स्मरण कसं करावं, सद्गुरूचं पद कसं आहे याच्याविषयी सांगतो ऐक बाबा. म्हणजे
विषय भोग विलास जाण ते तव रोगाशी कारण, आणि बंधन संचय या करिता जाण चोरा आणि राया राया तयाशी.
विषयाचं बंधन आहे विषयासक्त मन होणं, अभद्र बघू नये ते दृश्य पाहणं, मन चंचलित होणं, डोळ्याने पाहून कानाने ऐकणं किंवा त्याचा उच्चार करणं, त्याचा आपल्या मनाला ध्यान लागणं, हा सर्व काय आहे तर ते विषयाचं बंधन होते. हा जीव विषयामध्ये विषयासक्त होऊन अधिकाधिक अडकते. धन आपण जर एक अर्जित केलो तर त्याला चोराचं भय लागते, त्याची चोराच्या भयाची काळजी लागते आणि ते चोराचं भय बी त्याला प्राप्त होते.
चोर जरी येणार राजाने ते म्हणजे
हो, मग आता आखीला जास्त धन जमा केलं तर राजाने ते, आणि थोडं राजाला बी न्यायाच्या काय त्याच्या नियमाच्या वर नसलं, याचं घरकुर्तीचं असलं तरी चोराचं भय वाटतं.
राजा. तर चोर आणि केला विद्याभ्यासे वेदशास्त्र पळविले विशेष, आगम निगमादी उपनिषेध ते तत्व वादाशी कारण.
आणि जर जास्त अभ्यास केला नाही ते शास्त्र अभ्यास केला, तत्व उपनिषद 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण तत्व उपनिषद आदी सर्व काय अभ्यास केला आणि जाणता झाला, सर्व गोष्टीचं ज्ञान प्राप्त झालं, लोक त्याला चढाई करून येतात ना, वादाचं कारण होते, त्याला अडवतात, काहीतरी म्हणतात, त्याची काहीतरी कळ काढतात, त्याचा कोणता तरी शब्द पकडतात, यानं त्या कारणामध्ये त्याला वाद तयार होते, त्या ठिकाणी वादाला कारण होते. म्हणजे
यज्ञ याग जप तप अनुष्ठान ते करिता इंद्र भय दारुण, रूपवंताशी वन छळिता वारांगणा विषय रूपी.
माझा एका ठिकाणी कसं आहे म्हणले आता बरोबर, आता काय करावं म्हणले, शास्त्र पुराण वाचून अभ्यास केला, जास्त ज्ञानी झालं तर त्याला लोक भांडायला येत, भांडण तयार होते, स्पर्धा लागते, तू शाना मी शाना, त्या मग त्याच्यामध्ये कोणीतरी त्याला अडवते, कोणीतरी काय त्याला वाकड लावते, कोणातरी शब्दात काहीतरी प्रमाण तो चुकलं हे नाही ते आहे म्हणते. धन जमा केलं तर चोराचं भेव आहे त्याला, आणि एखादी यवन रूप झालं त्याला, चांगलं स्वरूपवान झाला, स्त्री पुरुष कोणी स्वरूपवान झाले तर त्या ठिकाणी कामिनीचं किंवा पुरुष स्त्री पुरुषाचं भय आहे, स्त्री मैथुनाचं भय आहे, रूपा यवन असल्यामुळं त्याच्या मागे ते लागते बला. यानं त्या कारणानं का होईना आपण हे सगळं बंधनास कारणात म्हणले अतिरूप यवन, अतिधन, अतिज्ञान हे सर्व काही अनर्थाचे कारण आहे. याच्या काही ना काहीतरी याच्या मागं सर्व काही सदोष नाही, हा दोष आहे म्हणजे काहीतरी याच्या मागं हे लागतेच जीवाच्या मागं. हे काय आहे तर हे पासच आहे, याच्या मागे एक याच्या मागे एक लागणार आहे. हे मुक्त नाही, या बांधल्या जाते जीव याच्यामध्ये, या अमतेमध्ये.
इष्ट सोयरे मित्र जाणे व्याही जावाई आत्मजन गणगोत सखे सज्जन हे सर्व शोककारक.
इष्ट मित्र आप्त जावाई गण गोत जावाई असो इन असो इवाई असो, आपलं गणगोत असो की इष्ट मित्र आधी सोयरे कोणी असो, हे सर्व दुःखाशी कारण होतं. आता प्रत्येकाचे काय मन राखणं होणार संसारामध्ये, कोणाला तरी कमी जास्त होते, त्याच्यामध्ये दुःख होणारच होते. सगळे सुखी राखता येत नाहीत, सर्वच उल्हासित ठेवता येत नाहीत. एकाला चांगलं एकाशी आपण मैत्री होते, दुसऱ्याशी वैरत्व होते. हा सगळं काही हात ते हे दुःखाशीच कारण आतमले. हे बी जीवाच्या मागे एक प्रकारची एक बलाच आहे ते बी.
धनुर्विद्या जरी अभ्यासले जाण तयाशी शत्रूचे भय दारुण म्हणून गुरु नामाविन सभित नाही विजरंका.
धनुर्विद्या अभ्यास केला अर्जुनासारखा तरी त्याला शत्रूचं भय आहे, त्याला रणांगणामध्ये हरवण्यात त्याच्यापेक्षा दुसरा चढाईत येते दुसरा, आणि त्याच्यामध्ये स्पर्धा लागते, त्याला शत्रूचं भय उत्पन्न होते. म्हणून या कोण्याही बंधनामध्ये न पडता एक निर्भय जर काय असेल, या सगळ्याच्या मागे भय आहे, धनुर्विद्येच्या मागे भय आहे, धनाच्या मागे भय आहे. अतिरूपवान झालं शरीर आपला, रूप स्त्री पुरुष दोन रूपवान झाले, स्त्री असो किंवा पुरुष असो रूपवान असेल तर त्याच्या मागे विश्वास आहे की ते भेव आहे त्याला. मग काय बी करायच्यामध्ये भेव आहे. धन ज्ञान मिळवा भेव आहे, अभ्यास करा भेव आहे, धन मिळवा भेव आहे, रूपवान झाला भेव आहे, धनुर्विद्या शिकली भेव आहे. परंतु निर्भय काय आहे तर फक्त एक सद्गुरूचं नाम आहे. म्हणजे याला मात्र काय भय नाही, याला चोर बी नेणार नाही, याला कोणी स्पर्धाही करणार नाही, याला कोण्याच प्रकारचं कोणीच रुकावट आणणार नाही. मात्र त्या प्रभूचं नाम एक निर्भय आहे, म्हणून ते सर्व काळ प्रत्येकानं जपलं पाहिजे.
अनेक एका सज्जन सकळ जन शरीर लोभ मानिती आनंदे करुण पुष्ट करीती साधने करुण ते सर्व अंतकाळी नाशिवंती.
तर आणखी एक ऐका म्हणजे काय जण काय करतात म्हणजे मस्त आपल्या शरीरामध्ये अंगात ताकद राहा हो, ताकद कामाला येते. मग खायचे बदाम गोडंबी खाय, तूप खाय, दूध खाय, हे मस्त शरीर केलं, मस्त केलं. त्याला रोगाचं भय आहे आणि शेवटी काळाचं भय आहे. काळ तर खाणारच आहे, याला एक दिवशी मसोट्यात जळणारच आहे, रोग बी त्याला जळणारच आहे. मग आता त्याला काय निर्भय आहे काय, ते काय अविनाश आहे काय निर्भय आहे नाही म्हणजे. मग काय आहे निर्भय, तर एक सद्गुरूचं नाम स्मरण करणं हेच एक निर्भय आहे म्हणजे.
जरी ध्रुव पद मिळाले जाण आणि चिरंजीवी झाले पूर्ण, की 27 कन्या आयुष्य प्रमाण तरी काळ ग्रासी.
जरी ध्रुवाला आढळपद मिळालं तरी प्रळयांती नुकसान त्याला हानीच आहे. किंवा 27 कल्प जरी आयुष्य मिळालं तर शेवटी 27 कल्प आयुष्य सरल्यावर तरी त्याला एक दिवशी मरण आहेच. म्हणून या जीवाला हे भय आहे, सर्वाच्या मागे भय आहे, म्हणून निर्भय एक सद्गुरूचं नाम आहे. म्हणजे
देवी दैवता थोर तुरे हित असे माया चक्र, सर्वाशी लागले कालचक्र, म्हणून गुरु समरावा.
देवी असो की दैवता असो या सर्वाला माया चक्र लागले. देवी दैवता बी मायामध्ये पडल्यात, ते अहमतानं भांडण चालू आहे, युद्ध चालू आहे त्याचे. हा प्रत्येकाला माझा भक्त तुझा भक्त माझा संप्रदाय, त्याच्यामध्ये बी द्वंद्व चालू आहे, त्याच्यामध्ये मायामध्ये पडलेले आहेत ते. मग त्याच्या मागे माया आहे, त्याच्या मागे ते भय आहे. तर मनुष्याचे काय आहे बापा? म्हणून सगळे गोष्टी सगळ्या समजून निर्भय त्या सद्गुरूचा अखंड नाम स्मरण करावं. नाम स्मरण करणे, नाम घेणे याच्या एवढं निर्भय दुसरी वस्तू काही नाही. म्हणजे
राया गुरु भजनासी जाणे कदा काळी नाही विघ्न, तो स्वरूप रूप ज्योती जाण निर्भय पद गुरुची.
राजा काय सांगू म्हणले, गुरुच्या भजनाला कवाच विघ्न नाही म्हणजे, निर्विघ्न काय असेल तर सद्गुरूचं नाम आहे. म्हणजे अखंड आपलं काम करत करत घरी दारी देवळी बिराडी चलता फिरता उठता बसता खाता पिता देता घेता आनंद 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 दत्त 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 म्हणा. कोण चोरून नेणार आहे? काय कोणी त्याला अडविणार आहे? काय काठी कुंप लावणार आहे? काय राजाचा हुकूम येणार आहे का म्हणाला असतो दत्त दत्त म्हणून सांग? त्याला काय बंधन आहे कोणाचं? काहीच बंधन नाही कोणाचं. आणि जास्त झालं म्हणून कोणी चोरून नेईल त्याला, कमी का केलास म्हणून कोणी मारणार आहे? मग असा एक निर्भय एक नाम आहे. जेवढं जेवढं जास्त कराल तेवढं तेवढं आपण सद्गुरू शहाजी प्रिय होईल, मुख्या बंधनातून तुटाल आणि निर्भयपणानं राहून तो आढळपदी राहील. हा नामाचा आघात महिमा आहे. सर्व तो काय तृप्ती. मग बाकी सर्व काही बी पहा, प्रत्येक गोष्टीविषयी विचार करा. श्रीमंत व्हा, भय आहे त्याला. ज्ञानवान व्हा, भय आहे त्याला. तप करा, भय आहे. यज्ञ करा, अनुष्ठान करा, त्याला भय आहे. यज्ञ महायज्ञ केला बळीनं पाताळात घातलं, त्याला भयच आहे. मग देवत्व आलं तरी त्यालाही भय आहे. चांदी सोन्याचा देव केला, चोराचा व्यवहार, म्हणजे लाकडाचा देव केला, अग्नीचा व्यवहार, हे बी संतांना सांगितलेच आहे. बगर भवाचं काय असेल तर एक सद्गुरूचं नाम आहे. म्हणून निर्भयतेने ते सर्वांना घेतलं पाहिजे.
जैसा भ्रमर घे सुगंध गोडी, परिमळ पुष्पाची आवडी, पुष्पांतरी तातडी जात असी.
जसा की म्हणजे सुगंध आहे ते फुलाचा, मकरंद घेतो भरमर, आणि त्या फुलाच्या आवडीसाठी त्या भरमर भुंगा किडा त्या कमळामध्ये गुंतूनही पडतो. कशासाठी? मोह त्या भ्रमरा सुगंधासाठी. तसा प्रभूच्या जो नामाचा जे स्वाद आहे त्या भ्रमरागत त्या नामामध्ये आपण तल्लीन झालं पाहिजे, लुब्ध होऊन गेलं पाहिजे त्याला. जसा ते सुगंधावर भ्रमर जसा सुगंधित त्याला लुब्धून जातो फुलाला, त्याप्रमाणे आपण नामाला लुब्धून गेलं पाहिजे. याच्या उर्वरित राहिला जो भाग आहे ते आम्ही उद्याच्याला घेऊ. तोपर्यंत सर्वांना आनंद देऊ. दत्त सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जैन आनंद गर्जती.
की जय. ज्योती
आनंदाचा मेळा प्रेमे नाचती.
स्वानंदाचा मेळा
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सगळ्या जीवाचा रक्षाक्षी प्रदीपा.
स्वरूपा
जय देव सर्वातीत आनंद सर्वाचे
देव जय देव. सार आकार निराकार
रावण परम माया चैतन्य रचला संसार.
पिंड्या ब्रह्मांड गाव गिलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा रक्षाक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
करविता ब्रह्म माहिके सकळ
मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे प्रळ. आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सगळा जीवाचा रक्षाक्षी प्रदीपा.
सद्गुरु स्वरूपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु अत्री अनुसया माई की जय.
महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. जगमित्र बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
देव दत्तानंद आनंद दत्त महाराज. देवा दत्ता देता देव दत्ता देता.